इथले आता तुम्ही जे सामाजिक उपक्रम चालवता त्यात तुमचा खूप मोठा वाटा जो मला दिसतो तो नंदादीप फाउंडेशन, त्याबद्दल काय सांगाल?
नंदादीप फाउंडेशनसाठी मी आता गेली 2 वर्ष झाली निरंतर. ज्या दिवशी मी पहिला दिवस तिथे जॉईन झाली, म्हणजे तेव्हा आमच्या समाजाच्या काही महिलांनी असं ठरवलं होतं की आपण ज्याही आपल्या सगळ्यांजवळचं कलेक्शन आहे, आमचे पैसे जमा होते आणि आपल्या समाजातर्फे एक उपक्रम राबवायचा. मी समाजाच्याही कार्यकारिणीमध्ये आहे. तर आपण इथे एक फाउंडेशन आहे म्हणे, ते मला माहिती होतं, कारण माझे नंदिनी ताईंसोबत एकदा आम्हाला उत्कृष्ट समाजसेविका पुरस्कार महिला दिनानिमित्त देण्यात आला होता स्नेह झेपकडनं. तर त्या कार्यक्रमात नंदिनी ताईला चाही होता. तर त्यावेळेस मी त्यांचं कार्य मला खूप आवडलं आणि पारध्यांचं काम चालू असल्यामुळे तेही काही याच्यापेक्षा कमी नाहीच आहे, कारण पारधी पेढ्यांवर मी जेव्हा कार्य आम्ही जातो आजही, तर पारध्यांसोबत राहिल्यामुळे मला नंदादीप मधले गलिच्छपणा काहीच वाटला नाही. लोक हात लावायला जिथे थोडे कचरतात किंवा त्यांना असं वाटते बापरे आपल्याला इन्फेक्शन होईल का, पण असं कधी वाटलं नाही. माझं कार्य नाही, हे माझ्या समाधानासाठी आहे आणि मला खूप आनंद मिळतो. रोजही मी किती थकलेली असेल आणि 10 वाजता जरी संदीप भाऊंचा फोन आला की मॅडम पेशंट होता, तर मी सगळं टाकून रात्री 10 वाजताही बोलवलं तरी जाते, कारण की तो एक वेगळा आनंद आहे. आणि खरा आनंद आता इथून मी म्हंटलंय भावना की आता मला कुठल्या आता संधी आली तर कुठे जुळतच माणूस, कारण की आपल्या अंगात तो किडा आहे की करायचं. ज्या दिवशी आमच्या समाजाच्या महिलांनी आम्ही तिथे सगळं साहित्य, खायच्या वस्तू, आणखी ब्लँकेट्स आणि त्यांना लागेल जेवढा आमच्याजवळ म्हणजे धनराशी होती त्यात आम्ही जे जे घेऊन गेलो आणि काही आम्ही साड्या जमा केल्या. त्यावेळी साड्यांची वगैरे खूप गरज होती. आता खूप पर्यंत संदीप भाऊंचं मीडियाचं काम, मीडियामुळे सगळीकडे माहीत झालं, तर आता खूप येते. त्यावेळी जे भेटलं ती गरज आहे. तेव्हा जेमतेम 35 रुग्ण होते, ज्यावेळी 25च रुग्ण होते जेव्हा आम्ही विचारलं आणि आम्ही जायला ज्या दिवशी चालू केलं त्या दिवशी 34 रुग्ण होते. तिथपासनं चालू झालं. मग मी तेव्हा माझ्या लगेच माझा जन्मदिवस होता, तर माझ्या बर्थडेला मी माझं वृक्षारोपण हे तर माझा उपक्रम असतोच. व्यतिरिक्त मग मी लहानपणापासून माझ्या मुलांचे बर्थडे असो माझे असो, तर पहिले माया पाखर म्हणून होतो. आम्ही कधीच असे मोठे मोठे सेलिब्रेशन आमच्या घरी आम्ही केले नाही पहिलेपासून. एक तर पूजामध्ये केलं तर गायत्री यज्ञ करायचा, हेच आमच्या घरचं पहिलेपासूनच, म्हणजे माझ्या चौथ्या वर्गात वगैरे मी असेल त्यावेळेसपासून आमच्या घरी गायत्री यज्ञानेच आमचा जन्मदिवस व्हायचा. जेव्हा मुलं झाली तर मुलांचे बर्थडे नेहमी मायापाखर किंवा जिथे गरजवंत आहे वृद्धाश्रम, जेव्हापासनं नंदादीप फाउंडेशनला जोडलं तर होईपर्यंत कुठल्याही निरंतर शारीरिक सेवा शरीराने जे करायचं ते चालू आहे, तन्मन धनाने जे होईल ते करायचं.
आणि जे असेल तेवढं त्या रुग्णांची सेवा करताना प्रत्येक माझ्या वाट्याला आले ते सगळे जखमी रुग्ण. म्हणजे तिथे कसं आहे, सगळ्या डॉक्टरांची वेगळी वेगळी सेवा आहे. तर मी गरोदर महिला किंवा गायनिक प्रॉब्लेम असलेले सगळे रुग्ण मी तपासायची. बस ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी समाजाच्या सोबत गेले, पण माझं त्या दिवसापासून तर आजतागायत रुटीन चालू आहे. आताही मी तिथनंच आले आहे.
तिथनं झालं.
तर रोज मी तिथल्या, आणि रोज पेशंट्स येतातच. तर सगळ्यात पहिला एक पेशंट आला, जेव्हा तो तपास पाहिला तर त्याच्या जखम दिसतच नव्हती. असं वाटायचं काय आहे एवढं काळं काळं, मधमाशांचं पोळं असते ना, अगदी तशा अळ्या त्याच्या जखमांना 400 ते 500 किंवा 1000 पर्यंत अळ्या असतील. आणि तसा तो अळ्यां वगैरेचे पेशंट माझा पहिला अनुभव. पण माझ्या आई जेव्हा जनावरांचे ड्रेसिंग वगैरे करायची आई, ड्रेसिंग म्हणजे क्लीन करायची, तर त्यावेळी मला वाटायचं, मी डॉक्टर असल्यामुळे मला किळस येत नसे, पण मला वाटायचं आई का बरं अशी करते. पण ती घरात किती मी डेटॉल आणि आपलं बेटाडिन वगैरे 5 किलोची कॅनच राहायची आमच्या इथे आणलेली. म्हणजे या जनावरांसाठी कोणते रस्त्यावरचे कुत्रे असो काही असो, माझ्या आईला ते आवड होती, त्यामुळे करायचं. तर मग मी ह्यांचं ड्रेसिंग पहिल्या पहिल्या पेशंटचं चालू झालं. मग तशाच टाईपचे पेशंट. आणि माझं कसं की मी होईपर्यंत आयुर्वेदाला जास्त प्राधान्य, कारण की माझं शिक्षणच त्यात झालं, तर होईपर्यंत केमिकल आणि एवढ्या मोठ्या मोठ्या जखमांना जर क्रीम वगैरे लावतो म्हटलं तर नंदादीप फाउंडेशन जवळही एवढ्या मोठ्या मोठ्या पैसे थोडी असायचे. म्हणजे आता तर खूप लोक खूप देतात, तेव्हा एवढं सगळं करायचं सुरुवातीला. तर मग मी आणि हे लोक असे होते की प्रॅक्टिकल, म्हणजे त्यांचे तर आभार मानावे तेवढे थोडे आहे मनोरुग्णांचे, कारण की त्यांच्यामुळे मला जे वनस्पती आमच्या आयुर्वेदात माहिती आहे त्यांचं आपल्या पैसे देणाऱ्या रुग्णांनी कधी मला ट्रायल दिली असती
नाही.
पण त्यांच्यामुळे मला आमच्या पुस्तकात जे लिहिलेलं आहे की ह्या वनस्पती कशी घाव भरतात, तर तो अनुभव आला. त्यांचे एवढे मोठे मोठे घाव किती लवकर लवकर भरायला लागले. कितीदा सर्जन आल्यावर सांगितलं की यांचा पायच कापावा लागतो. आणि मग संदीप भाऊ म्हणायचे नाही नाही आमच्या मॅडम ठीक करतात. आणि खरंच संदीप भाऊचा विश्वास आणि आमच्या आयुर्वेदाचे ईश्वराने निर्माण केलेले एवढे दिव्य औषधी, त्यांनी मी त्यांना मी काय माझा काहीच रोल नाही, मी एक निमित्त मात्र, पण रुग्ण चांगले व्हायचे. आणि एवढे मनोरुग्ण ज्यांना म्हणजे त्या जखमांचं सेन्सेशन सुद्धा नाही, म्हणजे भावनाहीन झालेले की कसली कळ नाही लागत, एवढं टर्पेंटाईन टाकलं एवढं स्पिरिट टाकलं तरी उफ नाही करायचे असे, म्हणजे त्यांना त्या जखमेतल्या संज्ञा पूर्ण गेलेल्या.
कुठलंही सेन्सेशन नसलेले. आणि त्या रुग्णाची जेव्हा जखम बसायला यायची तेव्हा मात्र तो आ ऊ करायचा, कारण की रक्तवाहिन्या चालू नाही तिथे, अशा डेड झालेली स्किन असल्यासारखी गँग्रीन सारखी, ती पुन्हा रिजिनोवेट व्हायची. रक्ताळली जखम मग त्यांना वेदना होणं चालू व्हायच्या. मग जखम चांगली झाली की त्यांना खूप फ्रेश वाटायचं, भले कळत काही नसे पण आतून कुठेतरी त्याला एक समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसायचं आणि कळत न कळत तो मला हात जोडायचा आणि त्याच्या चेहऱ्यावरचं ते स्मित हास्य आणि खूप हलकं वाटलेलं पाहून मला असं वाटायचं कोणता पुरस्कार मिळाला मला मोठा. खूप मला खूप त्या रुग्णांचं त्यांना समाधान वाटलेलं पाहून मला अतिशय आनंद व्हायचा.
खूप छान.
आणि तेव्हापासून आता संदीप भाऊंनी माझं आणि मोठ्या जखमांचं अगदी समीकरणच करून टाकलंय. आणि आता मला काहीच नाही वाटत, कुठलेही रोजही रुग्ण आला तरी त्याचं बरं होईपर्यंत मी जाऊ देत नाही. आता मध्यंतरीचा रुग्ण असा होता की कशाने जळलो तो माहित नाही, फक्त ह्या बोटाचे हाडं बाहेर होते आणि इथून एवढं मांस, तो फोटो आहे तुमच्या ह्याच्यात असे. तर खूप त्याला म्हणजे अक्षरशः मांस लोंबलेलं, काही हाडांचे असे तुकडे लोंबलेले, मग ते हाडं कापले आम्ही आपल्याच कैचीनी आणि मग हळूहळू आणि बरेपैकी चांगले झालेले. मग ते इथे मनोरुग्ण जे मनोरुग्णांना जे सायकॅट्रिक्स मेडिसिन देतात डॉक्टर मेश्राम सर, त्यांच्या औषधांनी खूप लवकर ते आपल्या माणसाळल्यासारखे होऊन जातात. म्हणजे त्यांना कोणी जवळ नाही करत, त्यांना एकतर एक संदीप भाऊंची आणि नंदिनी वहिनींची माया मिळते, खूप जीवाभावाने करतात ते. त्यांच्या एवढ्या मोठ्या यज्ञातल्या 2-4 समिधा आम्ही टाकतो. अशा प्रकारे मनोरुग्णांची निरंतर सेवा करत राहते. आणि आता मला असं वाटतं की ही जेवढे दिवस जीवात जीव आहे तोपर्यंत करत राहायचं आणि ईश्वराने बस आपण तंदुरुस्त राहण्यासाठी तेच लोक दुवा देतात, तर आपल्याला वेगळं काही करायची गरज वाटत नाही आता.
आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेकी या छात्रावासाबद्दल तुमचे काही फोटो दिसले, त्याबद्दल काय सांगा?
हो, पारध्यांशी तर माझं नाळ जुळलेली आहे. तर त्यामुळे काय झालं की पारध्यांचंच कार्य करता करता 7-8 मुली घेऊन इशू माळवे आणि पपिता त्याची बायको यांनी एक छोटंसं हॉस्टेल पारध्यांच्या मुलांसाठी तर आमचं आहेच विवेकानंद छात्रावास, पण मुलींसाठी काही असं खास हॉस्टेल नाही. आणि तोही विवेकानंद छात्रावासात शिकलेला असल्यामुळे आणि त्याला त्यांनी एखादी कुठली तरी संस्था स्थापन केली होती आणि आणायची, ऍक्च्युली त्याचीच काहीच सोय नाही. तर आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेकी हे त्यांनी छात्रावासाचं नाव ठेवलं आणि जस्ट मला तिथे जायचा योग आला, म्हणजे आमंत्रण होतं. इशू माळवेचं गावात वगैरे तो काहीतरी काम करायचा, त्या पहिले कोरोना काळाच्या आधीची गोष्ट आहे. तर ते 7 मुलींना घेऊन हॉस्टेल एका टिनाच्या खोलीमध्ये चालू केलं आणि मी ते होती उद्घाटनाच्या दिवशी. मग तिथपासूनच बस तिथून काही दिवसांनीच माझ्या मुलीचा वाढदिवस झाला. जेव्हापासनं इशूचं हॉस्टेल चालू झालं, मुलींचा प्रश्न सॉल्व्ह झाला. कारण आणि कसं असतं की आपली जी सेवा आहे ती सत्पात्री लागावी, सत्पात्री दान असावं, समोरच्याला त्याची जाण असावी. म्हणजे आपण दिलेलं त्या समोरच्याच्या खरंच कामी पडत असेल तर आणखी ते योग्य असतं. तर तेव्हापासनं त्या मुलींनाच मी कन्या स्वरूपात, देवी स्वरूपात जेव घालायची. आणि जे झालं मग तेव्हापासनं थोडं थोडं कोणी असलं तर त्याला सांगायचे की तिथे काही द्यायचं असेल. तेव्हा ताटं सुद्धा 7ही ताटं नव्हते, म्हणजे माझ्या मैत्रिणीनेच दिले होते तिथे ताटं. नवरात्रात एकदा डॉक्टर अंजली आहे माझी मैत्रीण गवारले, तर तिने दिले होते. मग असं कोणालाही मी सांगायची की तुम्ही तिथेच घेऊन जा. मी त्यावेळी घरी न बोलवता तिथे स्वयंपाक शिजवून नेऊन त्यांना जेव घालायची. असं करता करता मग कोरोना काळात सगळं बंद झालं. मग त्यावेळी खूप किट वाटप केल्या कोरोना काळात. आणि जेवढं होईल तेवढं म्हणजे आम्ही समाजाकडनंही आमच्या किट वाटप केल्या आणि मी स्वतंत्र माझ्याकडून जो इम्युनिटी काढा असतो ना, तर तो सगळ्यांनाही वाटायची. म्हणजे मी एकही दिवस दवाखाना बंद नाही ठेवला त्या पिरियडमध्ये. म्हणजे कोरोना योद्धा जे होते आमच्या साई मंदिरच्या चौकात तिथे जिथे तिथे राहायचे हजर कोरोना वॉरियर्स, तर त्यांना काढा पुरवणे. सकाळीच आम्ही आमच्या दीनदयाल जे डॉक्टर दीनदयालमध्ये माझ्यासोबत काम करतात डॉक्टर मनोज पांडे, तर त्यांचाही उपक्रम होता. तर खूप मोठा आम्ही 10-10 लिटर काढा तयार करायचो आणि सर्वांना 50-50 ml द्यायचा. पोलिसांच्या पथकांना सगळीकडे जायचा काढा. आणि मी माझ्या दवाखान्याच्याही जवळ सगळ्यांना काढा पुरवायची, वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जाऊन काढा पुरवायची. त्याच वेळी किट वाटप करणं चालू होतं. तर इशू माळवेची आधी ओळख होतीच, तर ते गावागावांमध्ये खूप ठिकाणी अन्नाचा तुटवडा पडला. माझ्या घरच्या कामवाल्या ज्या होत्या त्यांना जिथे होईल तिथे आपण आपल्या परीने जेवढी जायची तेवढ्या अशा किट वाटप केल्या. आम्ही अस्तित्व फाउंडेशन तर्फे किट वाटप केल्या. जिथे होईल तिथे आपण आपला थोडा थोडा वाटा देत राहिलो. आणि त्यानंतर मग ह्या सावित्रीच्या लेकी, जे आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेकी हॉस्टेल मग नंतर काही दिवस थोडस बंद राहिल्यासारखं झालं. मग ते परत चालू झालं. तेव्हा जेव्हा चालू झालं तेव्हा 21 मुलींचं चालू झालं आता गेल्या ह्या 2-3 वर्षात. मग तेव्हा पण मी मुलीचा बर्थडे असो किंवा काही त्यांना देत राहिली.
गाद्या नव्हत्या, गाद्या आम्ही दिवाळी त्यांच्यासोबत साजरी केली मागच्या वर्षी. गाद्या, ब्लँकेट दिवाळीच्या ह्याच्यात खूप सुंदर ब्लँकेट त्यांना दिले. कारण 21 मुली, पण मुली छोट्या छोट्या छोट्या, त्यामुळे 5 मोठे मोठे ब्लँकेट दिले, त्या 5 मध्ये 20 जणी पूर्ण सामावून जायच्या. आणि एक छोटीशीच खोली होती विशूची, आता दुसरी पण बांधली त्यांनी. आता परत बांधकामालाही मदत करण्यासाठी माझ्या आईच्या नावाची आम्ही एक संस्था मातोश्री विमलबाई जनसेवा ट्रस्ट आहे आमची, तर त्या संस्थेमार्फत त्याच्या बांधकामालाही आता आम्ही थोडी मदत करत आहे. आणि जे होईल तो माझा भाऊ पण देतो, तर असं तेही चालू आहे. आणि मी त्या मुलांसाठी म्हणजे पारधीच म्हणा मी पण, तर मी प्रत्येक ठिकाणी कुठेही लग्न असले, कुठेही कार्य असले तर केटरिंगवाल्यांना भेटते, किंवा त्या घरचं जिथलं असेल तर उरलं काही अन्न तर मला फोन करा, मग ते उरलेलं अन्न मी इशूच्या हॉस्टेलला पाठवते. आणि त्या पोरींना एक दिवस छान छान खायला मिळतं. कुणाचा बर्थडे असेल, उरलेलं अन्न असेल तर माझ्या जवळचा मग आमच्या डॉक्टरांची आमची निमा संघटना आहे, मी निमा संघटनेमध्येही महिला पदाधिकारी आहे, तर त्यामुळे मी माझ्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरं घेणे आणि महिलांना प्रबोधन करणे. आता मतदानाचं जेव्हा होतं तर त्यावेळी मतदानासाठी सगळ्यांना जनजागृती करण्यासाठी आम्ही 8 दिवसात 28 शिबिर घेतले. आणि प्रत्येक शिबिराला म्हणजे मी एकटीने नाही घेतले, माझ्या सगळ्या निमाच्या मैत्रिणी म्हणजे डॉक्टर महिला आणि आमचे जेंट्स डॉक्टर सगळ्यांना एक एक एरिया वाटून दिला. आणि ज्याही संयोजिका आहेत महिला बचत गटाच्या वगैरे, त्यांना मिळून एक ठरवलं की कोणत्या कोणत्या एरिया आहे आणि कोण कोण त्या एरियाच्या मेन मेन आहेत. मग त्यांच्या थ्रू एक एक डॉक्टर मैत्रिणी पाठवून त्यांचे शिबिरं लावून देणे आणि तिथं काय काय बोलायचं, काय औषधी द्यायच्या, आणि त्यांना थोडंसं इलेक्शनसाठी म्हणजे वोटिंगला गेलं पाहिजे, प्रत्येकाला आपला मताचा अधिकार समजला पाहिजे, याबद्दलही थोडीशी जनजागृती त्यावेळी करण्यात आली. तर अशा प्रकारे 2500 महिलांपर्यंत जवळपास प्रत्येक शिबिरात 200-300 महिलांपर्यंत, म्हणजे इकडे मुस्लिम एरियामध्ये अलकबीर नगर वगैरे सगळीकडे आम्ही शिबिरं घेतली. आणि त्याचं मेन संचालन माझ्याकडे होतं. मग सगळ्या आमच्या डॉक्टरांना तुम्ही इथे जा, तुम्ही तिथे जा असं ते सांगत. मी प्रत्येक वेळी कुठे शिबिर घेतलं तर तेही सांगत राहिली की असं असं हॉस्टेल आहे, तुमच्या मुलांचे कपडे असले, तिथे लहान लहान मुली आहेत त्यांना तिथे सगळ्याच गोष्टींचा अभाव. तर आमच्या डॉक्टर मंडळींना आमच्या निमा ग्रुपवर मी पोस्ट टाकली तर सगळ्यांना खूप आवडली. मग कुणी शाळेचे स्कूल बॅग्स दिल्या, तिथे डाळ धान्य 5-5 किलो जरी म्हटलं तरी त्यांचा 2-3 दिवस निघून जायचे. तर असं, आणि कधी कमी पडलं तर इशू मला किराण्याची लिस्ट पाठवतो. प्रत्येक वेळी मीच देते असं नाही, पण माझ्या जवळच्यांना सांगते की तुम्ही देऊ शकत असाल तर द्या. तर असं त्याला पुरवायचं. आता संदीप भाऊंनी पण भरपूर मदत केली आहे त्यांना. आणि आता भरपूर लोक तिकडे जात आहेत. आमचे नरेंद्र पवार सर जे आहेत नंदादीप फाउंडेशन मध्ये सगळं सूत्रसंचलन बघतात, सगळं म्हणजे अगदी तिथलं नियोजन, तर त्यांनी आता त्यात पुढाकार घेतला. आता नक्कीच इसीचे हॉस्टेल छान होईल आणि तिथे मुलींना मग नियोजनबद्ध जेव्हा अनुशासन, मी जे बोलले की अनुशासन जर लागू झालं तर प्रत्येक गोष्टीचं नियोजन अतिशय व्यवस्थित होतं.
हो.
कारण तेवढीच वस्तू असली पण ती जर नियोजनबद्धतेने केली तर ती खूप खूप व्यवस्थित सर्वांना पुरते आणि सगळ्यांनी हात मारले तर अर्धी सांडण्यात जाईल आणि अर्धी कुणाच्या तरी पोटात जाईल, असं होते. तर म्हणून नियोजन आता तिथलं जर झालं तर ते हॉस्टेल खूप छान होईल. आता तिथे 40-42 मुली झाल्या आणि तो इशू एकटा बिचारा काय करेल, शेवटी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं आहे. तर सगळ्या, आणि मी एकटीच मदत नाही करत, मी माझी किती थोडीफार होते ते सांगितलं, पण बरेच लोक तिथे थोडं थोडं मदत करतात. असं मनपूर आदिवासी शाळा आहे, तर तिथे मी आता माझ्या आईची 6 ऑक्टोबरला पुण्यतिथी असते, तर त्यानिमित्त बुक्स नोटबुक्स वाटप, तर ती पण आदिवासी शाळा आहे. कंप्लीट विद्यार्थी तिथे आदिवासी आहे, जरी ती जिल्हा परिषद शाळा असली तरी. तर तिथे आरोग्य शिबिर घेतो आम्ही आणि आमच्या निमाचा तर उपक्रमच आहे, आम्ही जिथे तिथे शिबिर घेतो, जिथे सेवा देता येते. तर सेवा परमो धर्म या उक्तीला समोर ठेवायचं आणि कार्य करायचं.